का तर BJPनं काय केलं आहे, ही आता लोकशाही संपवत आणलेली आहे. एक हुकुमशाही पद्धती मी केलेला आहे. जो विरोधात जाईल त्याला एकतर आत टाकते, नाही त्याच्यावर कुठे चौकशी लावून त्याला पूर्णपणे त्याचं राजकारण संपवलं. त्यामुळं BJP हे नको आहे.
मोदीने तर अनेक योजना आणल्या, त्या शेतकऱ्याला पैसे देते अकाउंटवर डायरेक्ट.
हीच फक्त काय असते, दाखवायचं दात वेगळं आहे इथं आणि आतलं वेगळं असतं म्हणतात ना आपल्या मराठीत म्हण.
निंबाळकरचं काय होईल?
निंबाळकर नाही, निंबाळकर येऊ शकत नाही.
बापून लई निधी आणला की तुमच्या गावात.
निधी आणला कुठं आणला? टक्केवारीला आणला.
हा.
निधी आणला ते टक्केवारीसाठी आणला. सर्वसामान्य जनतेला त्याचा काय फायदा झाला?
का मोदींना किती काम केले?
काय काय केले, काय केले?
सिंचनाच्या योजना आणल्या त्या.
आय घातले ते सगळं घोटाळा करणाऱ्याला घेऊन बसायला लागला. काय काय ही कामं केली त्यानं नुसतं, दुसरी काय कामं केली?
ती सगळ्या योजना आणल्या, सगळ्या योजना फसव्या आहेत.
कसं?
मी आज शक्ती केंद्र प्रमुख आहे भाजपचा, तरीसुद्धा मला माझी भावना ही आहे आज भाजप सरकारच्या विरोधात. एकमेव मी व्यक्ती आहे आमच्या 5 गावात शक्ती प्रमुख, 5 गावं माझ्या आधिपत्याखाली आहेत.
कुठली कुठली?
पारे, डिकसळ, नराळे, हबिशवाडी ही 5 गावं माझ्या अंडर का म्हणजे मी शक्तिप्रमुख आहे सध्या.
बर. एवढं असताना तुम्ही एवढं लोक.
तरीसुद्धा आमची भावना अशी आहे की भाजप सरकारच्या विरोधात आहे सध्या, कारण ते सध्या शेतकऱ्याची फसवणूक केली आहे. मराठा आरक्षणाविषयी त्यांची वेगळी भूमिका आहे, त्यामुळं आम्ही सध्या भाजपच्या विरोधात आहे. आज मिटिंग होती, मला 2 दिवस झालं फोन येतात सांगोल्यानं की आज मिटिंग आहे सदानंद हॉटेलमध्ये, तरीसुद्धा आज मी मिटिंगला गेलो नाही.
मोदी सरकारने भारतीय समाजाला बिलकुल तोडलेलं आहे. लक्षात आलं की ना? मराठ्याला मराठ्यामध्ये लावून दिलं, धनगराला आदिवासीमध्ये लावून दिलं, मराठ्यांना कुणबीमध्ये लावून दिलेलं आहे. ज्याला आपण असं म्हणतो डिवाइड अँड रूल. पण आज तो जमाना गेलेला आहे डिवाइड अँड रूल करायचा, कारण आज बरेचसे लोक एज्युकेटेड आहेत, मुलं एज्युकेटेड आहेत. जरी तुम्ही सगळे माध्यमं जरी काबीज केलेले असले, बाकी इतर पर्याय माध्यमातून लोकांना समजतं काय चाललं किंवा काय नाही चाललं.
या.
तुम्ही लोकांना दमदाटी करून त्याच्याकडून हप्ता वसूल करणे ह्याच्यापेक्षा इलेक्ट्रॉल बॉन्डचं दुसरी गोष्ट कोणती नाही आहे. तुम्ही एक एक ठिकाणी म्हणता की आम्ही गोपालक आहे आणि शेवटी तुम्ही त्यांना सपोर्ट करताय, तुम्ही त्यांच्याकडून चंदा घेताय. दुय्यम भूमिका तुमची दिसते इथे. कसले गोपालक आहे? लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्यासाठी हे लोकांना सर्वांना समजतंय. आता अडाणी कोणीही राहिले नाही. अगदी 10-12 वर्षाची मुलंही तुम्हाला सांगतील, मी जे बोलतोय म्हणजे मीच बोलतोय अशातला भाग नाही. तुम्ही इथल्या कुणालाही विचारलं तर ते लोकही सांगतील, मुलंही सांगतील.